उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आमदार मकरंद पाटील यांच्या वाई विधानसभा मतदारसंघात आयोजित करण्यात आली होती. सातारा जिल्ह्याच्या जनसन्मान यात्रेला राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांची अनुपस्थिती होती. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांचे शरद पवार गटात जाण्याचे फिक्स संकेत दिसत आहेत. त्यामुळे रामराजे नाईक निंबाळकर यांच्या अनुपस्थितीतून अनेक चर्चेला उधाण आले आहे.
स्वागतम. माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचं सहर्ष स्वागत करावं. माननीय संयोजक आमदार श्री मकरंद पाटील, विधिमंडळ सदस्य.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष, या राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, तुम्हाला सर्वांचे नेते, वाई खंडाळा mahabaleshwar तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि दादा दादा विधानसभेच्या निवडणुकीचे तुमच्यानंतर सर्वाधिक मतांनी निवडून येणारा कर्तबगार उमेदवार मकरंद पाटील साहेब.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.